नमस्कार मित्रांनो, मी जयेश बनकर. पीक विमा तेरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार आजपासून तेरा जिल्ह्यात पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात प्रति प्रति हेक्टर पंचवीस हजार जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ही मदत दोन हजार चोवीसमधील पिकांच्या मोठ्या नुकसानासाठी दिली जात आहे. एक. या पिकांसाठी आर्थिक मदत. दोन हजार चोवीसमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेल्या खालीलपैकी पिकांच्या शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. कापूस, सोयाबीन, तूर, मका, मूग आणि बाजरी. रक्कम किती मिळणार आहे? प्रति हेक्टर पंचवीस हजार थेट बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. रक्कम सरळ तुमच्या D B T direct benefit transfer पद्धतीने दिली जाणार आहे. मदत फक्त नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनाच. तीन. कोणत्या बँकेमधील खात्यामध्ये जमा होणार आहेत? जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank, H D F C bank, I C I C I bank, State Bank of India S B I, Bank of Maharashtra, Bank of Baroda, Kotak Mahindra bank, इतर काही राष्ट्रीय बँका. चार. पैसे मिळण्यासाठी आवश्यक अटी. बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक आहे. किसान कार्ड असणे आवश्यक आहे. पीक विमा अर्ज भरताना वरील दोन्ही कागदपत्रे दिलेली असणे आवश्यक आहे. दोन हजार चोवीसचा पीक विमा हप्ता भरलेला असणे आवश्यक आहे. पात्र पीक नोंदवलेले असावे. पाच. आज ज्यांच्या जिल्ह्यात रक्कम जमा झाली: यवतमाळ, कोल्हापूर, नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, धाराशिव, परभणी, बीड आणि बुलढाणा, अहमदनगर आणि सातारासुद्धा. सहा. पैसे कसे मिळाले तपासण्याची पद्धत. बँकेकडून आलेल्या एस एम एस तपासा. क्रेडिट अलर्ट मेसेज न आल्यास प्रथम बँकेशी संपर्क साधा. त्यानंतर पीक विमा कंपनी किंवा कृषी विभाग कार्यालय येथे तक्रार नोंदवा. सात. मुख्यमंत्री याची अधिकृत घोषणा प्रतिक्रिया. दोन हजार चोवीसमध्ये सोयाबीन, कापूस आणि इतर पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. शेतकऱ्यांना तात्काळ मदत म्हणून प्रति हेक्टर पंचवीस हजार जमा करण्याचे आदेश दिले आहेत. हा निर्णय शेतकऱ्यांचा संकटातून बाहेर काढण्यासाठी घेतला आहे. सूचना: तुमचा जिल्हा आजच्या यादीत नसेल तर पुढील टप्प्यात वितरणासाठी तयार राहा. खात्यात आधार कार्ड लिंक, किसान कार्ड नसेल तर तातडीने पूर्ण करा. पीक विमा हप्ता भरणे आणि योग्य नोंदणी करणे अनिवार्य आहे. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.